शेतकऱ्यांनो, आत्महत्या तुम्ही
करू नका, करू नका.
लक्ष 84 योनी भोगुनी आपदा, मानव जन्म मिळतो एकदा, मानव जन्म मिळतो एकदा.
मिळतो
आत्महत्येला तुम्ही कवटाळीता, पाप योनीमध्ये
फिरू नका, करू
मरू नका. शेतकरी कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो, आत्महत्या तुम्ही
करू नका, करू नका.
आत्महत्यासारखं पापच नाही. 12 वर्षे भूतयोनी फिरत राही. भलते सलते करू नका काही, भलते सलते करू नका काही, कुमार्गाने मरू नका, करू नका. कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो, कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो,
आत्महत्या कुणी करू नका, करू नका.
सर्व जगाचा तू पोशिंदा, तुझ्यामुळेच विश्व जिंदा.
तुझ्यामुळेच विश्व जिंदा.
तू नाही कुणाचा मिंदा, तू नाही कुणाचा मिंदा, मनोधैर्य बल हरू नका, करू नका. कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो,
कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो, आत्महत्या कुणी करू नका, करू नका.
जीव दिल्याने कर्ज फिटेना.
जीव दिल्याने कर्ज फिटेना.
गहाण शेती तेही सुटेना.
गहाण शेती तेही सुटेना. पुरुषार्थाने
खंबीर बना, पुरुषार्थाने खंबीर बना.
हलकट विचार धरू नका, करू नका.
कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो, कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो,
आत्महत्या कोणी करू नका, करू नका. सरकारने शेतकरी केला गुलाम.
सरकारने शेतकरी केला गुलाम.
कोणा पुढे करे सलाम.
कोणा पुढेही करे सलाम.
हातपाय बांधून केले लांब.
शेतकऱ्याचे हातपाय बांधून केले लांब.
त्याची हालत विचारू नका, करू नका.
कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो, कास्तकारांनो,
शेतकऱ्यांनो, आत्महत्या कोणी करू नका, करू सरकार म्हणजे रंडके चेंडके.
सरकार म्हणजे रंडके चेंडके.
कर्मचारी पुढारी वाघ लांडगे.
कर्मचारी पुढारी वाघ लांडगे.
शेतकऱ्याचे तोडती मुंडके.
शेतकऱ्याचे तोडती मुंडके. शेतकऱ्याचे तोडती मुंडके.
भूलतापामध्ये जिरू नका.
भूलतापामध्ये
जिरू नका, करू नका.
कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो, कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो,
कास्तकारांनो, आत्महत्या कोणी करू नका, करू नका. आजवरी झाला नाही कोणी
आजवरी झाला नाही कोणी वाली, पुढे होईल की न होईल कोण बोली. राज्य शासन पूर्ण मवाली. राज्य शासन पूर्ण मवाली.
अंथरुण पाहून पाय पसरा, सरका करू नका.
आजवर झालं नाही कोणी वाली, पुढे होईल की न होईल.
पासून रासायनिक शेती झाली.
जेव्हापासून रासायनिक शेती झाली,
व्यापाऱ्यांनी भंडारून गेली.
व्यापाऱ्याची भंडावून गेली. शेतकऱ्याची माये मेली. शेतकऱ्याची माये मेली. मनमाने मजुरी देऊ नका, मरू नका.
कास्तकारांनो,
शेतकऱ्यांनो, कास्तकारांनो,
शेतकऱ्यांनो, आत्महत्या कोणी करू नका, करू नका. निसर्ग शेतीची कास धरा.
निसर्ग शेतीची कास धरा, शेणखतावर से वापरा.
शेणखत अवश्य वापरा. घराचे बियाणे शेतीत पेरा.
घरचे बियाणे शेतीत पेरा.
विषयाला हाती धरू नका, करू नका.
कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो,
कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो, आत्महत्या कोणी करू नका, करू नका.
यातच तुमची आहे भलाई, कसाबाला विकू नका गाई.
गाई विना तरणोपाय नाही.
गाई विना तरणोपाय नाही.
यातच तुमची आहे भलाई, यातच तुमची आहे भलाई.
आम्रघातकी
आत्मघातकी.
आत्मघातकी ठरू नका, करू नका. कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो, आत्महत्या कुणी करू नका, करू नका. आपुल्या पुरते
आपल्या पुरते कमवा थोडं, आपल्या पुरते कमवा थोडं, घर पुसद व्यापाऱ्याचं येईल घोळ, घर पुसद व्यापाऱ्याचं येईल घोळ.
नाक
नाक दाबता तोंड उघड, नाक दाबता
तोंड तोंड उघड.
चौधरीदास म्हणत विसरू नका,
विसरू करू नका.
कास्तकारांनो,
शेतकऱ्यांनो, कास्तकारांनो, शेतकऱ्यांनो, आत्महत्या कोणी करू नका, करू नका.